नमस्कार. भारत आणि अमेरिका यांची मैत्री तर जगजाहीर आहे. पण काय होतं जेव्हा ही मैत्री एकाच बाजूला झुकायला लागते? एका ताज्या विश्लेषणानुसार भारताच्या परराष्ट्र धोरणात नेमकं हेच आव्हान उभं राहिलं आहे. चला, आज त्यावरच एक नजर टाकूया.
चला, एका अगदी मूलभूत प्रश्नापासूनच सुरुवात करूया. आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या सारीपाटावर एकाच शक्तिशाली मित्रावर सगळा डाव लावणं ही एक हुशारीची खेळी आहे की एक मोठा धोका?
तर खरी अडचण नेमकी इथेच आहे. भारत आणि अमेरिका यांच्या नात्यात आलेलं असंतुलन. एकेकाळी जी मैत्री खूप घट्ट मानली जात होती, ती आता हळूहळू एकतर्फी आणि धोकादायक बनत चालली आहे, असंही विश्लेषण सांगतं. आणि इथेच अपेक्षा आणि वास्तवातलं अंतर आपल्याला स्पष्ट दिसायला लागतं. भारताची अपेक्षा होती की अमेरिकेच्या मोठ्या नेत्यांसोबतचे वैयक्तिक संबंध कामी येतील, पण प्रत्यक्षात काय मिळालं? तर व्यापारातले टॅरिफ, वेगवेगळ्या मुद्द्यांवरून दबाव आणि काही वेळेस तर राजनीतिक पातळीवर दुर्लक्ष. आता हे जे नात्यात तणाव आले आहेत ना, ते काही उदाहरणांवरून अगदी स्पष्ट दिसतात. अमेरिकेने भारतावर लादलेले टॅरिफ असोत, रशियाकडून तेल खरेदी करण्यावरून आलेला दबाव असो आणि इतकंच काय, तर भारतीय नेत्यांना अमेरिकेत साध्या भेटीगाठींसाठी लॉबिस्टची मदत घ्यावी लागतीये. हे सगळं एकाच गोष्टीकडे इशारा करतंय की काहीतरी गंभीरपणे बिघडलंय.
बरं, पण हे सगळं झालं तरी का? या समस्येचं मूळ कारण काय आहे? भारताकडून नेमकी कोणती धोरणात्मक चूक झाली, ज्याची ही किंमत मोजावी लागतेय?
याचं उत्तर दडले एका संकल्पनेत, जिला ॲक्सेस ट्रॅप म्हणतात, म्हणजे संपर्काचा सापळा. सोप्या भाषेत सांगायचं तर मोठ्या नेत्यांपर्यंत आपली पोहोच आहे, म्हणजे आपला त्यांच्यावर प्रभाव आहे, असं समजण्याची घोडचूक. पण लक्षात घ्या, केवळ संपर्क असणं म्हणजे प्रभाव असणं असं अजिबात नाही. आणि नेमकी हीच ती मोठी चूक होती. वैयक्तिक मैत्री चांगलीच असते, यात वाद नाही, पण आंतरराष्ट्रीय राजकारणात ती देशाच्या ठोस आर्थिक आणि राजनैतिक ताकदीला पर्याय कधीच ठरू शकत नाही. कारण जेव्हा देशाच्या हिताचे निर्णय घेण्याची वेळ येते, तेव्हा फक्त तुमचं हार्ड पॉवर म्हणजेच खरं सामर्थ्यच कामी येतं. मग या सगळ्यावर उपाय काय? इथेच विश्लेषणात एका प्लॅन बीची, म्हणजेच एका पर्यायी योजनेची गरज सांगितली आहे. पण हा Plan B नेमका आहे तरी काय?
तर हा Plan B म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्या मित्रांमध्ये आणि भागीदारांमध्ये विविधता आणणं. म्हणजे काय, तर युरोप, आशिया आणि इतर देशांसोबत इतके घट्ट आणि विविध पातळ्यांवरचे संबंध निर्माण करायचे की भारताला कधीच कोणत्याही एका देशाच्या मर्जीवर अवलंबून राहावं लागणार नाही.
अच्छा, मग हा Plan B प्रत्यक्षात कसा आणायचा? तर त्यासाठी हे विश्लेषण तीन मुख्य आधारस्तंभ किंवा मार्ग सुचवतं, जे भारताला खरी सामरिक स्वायत्तता मिळवून देऊ शकतात.
ते तीन मार्ग आहेत. पहिला, युरोपसोबत एकदम घट्ट व्यापारी आणि सामरिक संबंध बनवणं. दुसरा, ब्राझील आणि दक्षिण आफ्रिकेसारख्या मध्यम शक्तीच्या देशांची एक मजबूत आघाडी तयार करणं. आणि तिसरं, आशियातल्या महत्त्वाच्या व्यापारी गटांचा भाग होणं. चला, आता प्रत्येक मुद्दा जरा सविस्तरपणे पाहू.
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणजे युरोप. युरोपियन युनियनसोबत एक व्यापक व्यापार करार जर झाला, तर तो भारताला व्यापार, तंत्रज्ञान आणि गुंतवणुकीसाठी एक जबरदस्त पर्याय देऊ शकतो. आता वेळ आली आहे की युरोपला दुय्यम नाही, तर अमेरिके इतकाच महत्त्वाचा एक मुख्य भागीदार मानलं पाहिजे. दुसरा स्तंभ आहे आपल्यासारख्याच मिडल पॉवर देशांची मोठ बांधणं. IBSA म्हणजेच भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका यांसारखे देश एकत्र येऊन जागतिक नियमांना आकार देऊ शकतात. यामुळे होतं काय की अमेरिका किंवा चीन या दोघांवरही अवलंबून न राहता भारताचं स्वतःचं एक स्वतंत्र राजनैतिक वजन जागतिक पातळीवर तयार होतं.
आणि तिसरा तितकाच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आशियासोबत स्वतःला आर्थिकदृष्ट्या जोडून घेणं. RCEP सारख्या जगातल्या सर्वात मोठ्या व्यापारी गटातून बाहेर राहण्याऐवजी त्यात पुन्हा सामील होण्यासाठी वाटाघाटी करणं गरजेचं आहे. यामुळे जागतिक सप्लाय चेनमध्ये भारताचं स्थान तर मजबूत होईलच, पण उद्या जर अमेरिकेची बाजारपेठ अवघड झाली तर आपल्याकडे आशियाचा एक मोठा पर्याय तयार असेल.
पण समजा हा Plan B नसला तर? जर भारताने असंच एकाच देशावर अवलंबून राहायचं ठरवलं, तर त्याची काय किंमत मोजावी लागेल? हे अवलंबित्व किती महागात पडू शकतं?
धोके अगदी डोळ्यासमोर आहेत. अमेरिकेच्या टॅरिफ आणि व्हिसा धोरणांमुळे आपली अर्थव्यवस्था सतत असुरक्षित राहते. जागतिक स्तरावर आपले हित जपण्याची आपली ताकद कमी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशाची सामरिक स्वायत्तता धोक्यात येते. आणि याचा थेट फटका बसतो तो आपल्या कामगारांना आणि निर्यातदारांना.
म्हणजे या संपूर्ण विश्लेषणाचा सार जर एका वाक्यात काढायचा झाला तर तो असा आहे की भारताने एकाच मित्रावर गरजेपेक्षा जास्त विश्वास ठेवला, इतर पर्याय तयार करण्याकडे दुर्लक्ष केलं आणि आता त्याचीच किंमत देशाला मोजावी लागत आहे.
आणि शेवटी या एकच प्रश्न मागे उरतो. आजच्या या गुंतागुंतीच्या जगात खरंच स्वतंत्र म्हणजे नक्की काय? स्वतःच्या पायावर उभं राहणं म्हणजे आपल्या हातात अधिकाधिक पर्याय असणं हेच आहे का? यावर विचार करायलाच हवा.